KUPWAD MIDC police ठाण्यात अधिकारी बदलाबाबत राजकारण की अर्थकारण, नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा. कुपवाड MIDC police ठाण्यात 3 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांची पोलीस निरीक्षकपदी बढती होऊन मुंबई शहर येथे बदली झाली. 2 दिवसापूर्वी 19 जून 2024 रोजी रात्री जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी उमदी पोलीस ठाण्यातून संदीप शिंदे यांच्या विनंतीवरून कुपवाड पोलीस ठाणे येथे बदली झाली. परंतु राजकीय चक्रे फिरली की अर्थकारण फिरलं. पण काल रात्री 20 जून रोजी जिल्हा पोलीस प्रमुख यांनी तासगाव येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांची प्रशासकीय कारणास्तव कुपवाड MIDC police Thane येथे रुजू होण्याचे त्यांना आदेश काढले. त्यामुळे 2 दिवसात 2 अधिकाऱ्यांची नेमणूक होते. यामागे नेमके सत्ताधारकांचे राजकारण की प्रशासकीय यंत्रणेचे अर्थकारण, या गोष्टीची कुपवाड शहरासह पंचक्रोशीत उलटसुलट चर्चा सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Kupwad.